नमस्कार. माझ्या प्रिय सख्यांना, तुम्ही सगळ्या कशा आहात? आशा करते की तुम्ही सगळ्या मजेत असाल, जशी मी पण मजेत आहे. आज आपण थोड्याशा वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. म्हणजे वेगळ्या म्हणजे बऱ्याच वेगळ्या. आता कसं असतं ना, आपण डेली लाईफ जगताना किंवा काही विशेष करताना, इवन करिअरमध्ये आपण असताना आपल्याला छोट्या मोठ्या प्रोत्साहनाची गरज भासत असते. प्रोत्साहन पण आपल्याला मिळत असतं इतरांकडून आणि बऱ्याच छोट्या मोठ्या गोष्टी खूपशा आपल्या अवतीभोवती असलेल्या लोकांकडून आपल्याला शिकायला मिळत असतात आणि आपल्याकडूनही ते काही ना काही शिकत असतात. म्हणजे देवाणघेवाण विचारांचीही आपली चालूच असते बरं का. आणि कसं होतं, खूप छान वाटतं, एक प्रकारची हेल्दी कॉम्पिटिशन पण आपल्यात निर्माण होते. फॉर एक्झाम्पल, आता अगदी गृहिणी आहेत आपण तर धरून चालूया, तर कुणीतरी काहीतरी घर थोडासा एखादा कोपरा रिनोव्हेट करायला काढला आणि तिचा तो खूप चेंज सुंदर दिसायला लागला किंवा खूप छान वाटला आपल्याला, तर आपल्याला सुद्धा वाटतं की आपणही घरात छोटं मोठं काहीतरी काम करून घेऊ, म्हणून आपल्या नित्याच्या बजेटमधून आपण त्यातून काहीतरी भाग काढतो आणि मग आपल्याला सुद्धा एक छान वाटतं, म्हणून आपणही तेवढा आपल्या घरात एक बदल करून घेतो आणि तो सगळ्यांच्याच फायद्याचा पण ठरतो. तर हे असं जे छोटं मोठं मोटिवेशन असतं ना, त्याचं मला फार कौतुक वाटतं की एखादीने काहीतरी समजा आपल्याला समजलं की काहीतरी बऱ्यापैकी बचत करून तिने त्याचं काहीतरी इन्व्हेस्ट केलं आहे किंवा त्याचा एक भाग मुलाच्या एज्युकेशनसाठी उपयोग करते, तर आपल्याला वाटतं की चला आपल्या ह्या मैत्रिणीने असं केलं तर आपणही काहीतरी लाँग टर्मची योजना करून काहीतरी आत्ता छोटंसं सेविंग करूया किंवा कुठेतरी इन्व्हेस्ट करायला चालू करूया किंवा कुठल्यातरी सरकारी योजनांमध्ये छोटे छोटे पैसे आपले जे सेविंगचे असतात ते गुंतवूया. असं एकमेकांकडून एकामेकांना फार नॉलेज मिळत असतं, त्यामुळं एकमेकांशी मिसळणं पण महत्त्वाचं असतं. किंवा आजकाल असे बरेचसे व्हिडिओज पण बघायला येतात, त्यातून पण आपल्याला भरपूर नॉलेज मिळतं आणि आपण असतो त्याच्यापेक्षा एक एक स्टेप आपण पुढे जात राहतो, तर ते काय होतं, आपल्या कालच्या व्हर्जनपेक्षा आजचं व्हर्जन सुधारित असतं आणि आजच्या व्हर्जनपेक्षा उद्याचं व्हर्जन अजून सुधारित होणार असतं. तर आपल्यातच सुधारणा करत एक एक पाऊल पुढं जाणं हे असं हेल्दी आहे. पण काही वेळेला काय होतं, माझ्या काही मैत्रिणी काय करतात, थोडंसं मोटिवेशन घेणं चांगली गोष्ट आहे, पण थोडंसं ते रिअलिस्टिक आणि आपल्या आहे त्या परिस्थितीशी थोडंसं मॅच होणारं मिळतं-जुळतं पाहिजे. म्हणजे आपण बघा चालताना एक एकच पाऊल पुढं चालतो आणि मग टोटल मिळून ती दहा पावलं होतात. अगदी अगदी दहाव्या पावलाला आपण काही उडी मारत नाही, ते रिअलिस्टिक नसतं. तर मला थोडक्यात हे म्हणायचं आहे की तुम्ही असे काही लेख वाचत असाल किंवा अशी काही तुमच्याकडे अ, खूपच पुढं गेलेल्या लोकांची एक्झाम्पल्स तुम्ही ठेवून त्यांच्या मागे जाण्याचा किंवा त्यांना फॉलो करण्याचा प्रयत्न करत असाल, तर ते नुसतंच अनरिअलिस्टिक नाही, तर ते तुमची मानसिक शांती घालवणारंसुद्धा ठरू शकतं. आता तुमची परिस्थिती बऱ्यापैकी बेताची असेल आणि तुमची मैत्रीण तुमच्या बरोबरची असेल लहानपणची, पण आता जर ती खूपच करिअरमध्ये पुढं गेलेली असेल आणि मग ती फॉरेन ट्रिप्स करत असेल, काही चांगली शॉपिंग करत असेल. आजकाल तर सोशल मीडियामुळं, Facebookमुळं वगैरे सगळेच आपण टचमध्ये असतो आणि मग अशा रीतीने तुलना झाली की आपलं मन उगाचच दुखावतं आणि अशा वेळी ह्याला मोटिवेशन नाही म्हणत. मोटिवेशनच्या उलट आपल्याला निराशाच पदरी यायची शक्यता असते, कारण आपण जिथं करायलाच नको आहे अशी तुलना आपण केलेली असते, कारण ती आपल्या बरीच पुढं निघून गेलेली असते. तर आपण काय केलं पाहिजे, आपले गोल्स शॉर्ट टर्म आणि थोडे रिअलिस्टिक ठेवले पाहिजेत आणि आपल्याला जे प्रोत्साहन मिळणार आहे, प्रेरणा मिळणार आहे, ती आपल्याला अजून दोन पावलं पुढं घालणारी असली पाहिजे. I hope मला काय म्हणायचं ते तुम्हाला कळतंय. त्यामुळं तुम्ही जरूर मोटिवेट व्हा. प्रत्येकानं मोटिवेट होणं जरुरीचं आहे. आशा असते, अपेक्षा असतात छोट्या-छोट्या, त्या पूर्ण होत गेल्या की मिळणारं एक समाधान असतं आणि ते समाधान परिपूर्ण असतं. आपण ह्या छोट्या-छोट्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. आणि काय होतं की हे जे अनरिअलिस्टिक तुम्ही ज्याला मोटिवेशन समजता ते मोटिवेशन नसतं, तर ते तुम्हाला उलट एक मागं खेचणारी अशी भावना असते. हे, हे खूपच पुढं गेलं, मग मी वेड्यासारखी धावपळ, वेड्यासारखी मनाची ओढाताण करून घेण्याचा आपला कल असतो. किंवा मग काय होतं, अ, माझ्या अमक्या मैत्रिणीचा मुलगा इतका शिकला, इतका पुढं गेला, त्याने हा कोर्स केला आणि जर, अ, तेच आपण अगदी सेम रूट फॉलो करायचा प्रयत्न करत असू तर कुठेतरी आपण मागे असू आणि तर तशा वेळी आपल्याला फारच मनाला त्रास होतो आणि मग काय होतो की त्याचा राग आपल्या मुलांवर निघायची शक्यता असते किंवा एखादीचा नवरा, त्याला काही प्रमोशन मिळालं आणि मग आपली परिस्थिती तशी नसेल तर उगाचच आपल्या लाईफ पार्टनरवर राग निघण्याची शक्यता असते, ज्याच्याने आपलं घरचं वातावरण, आपल्या मनाचं वातावरण खराब होऊ शकतं. तर अशा टाईपचं मोटिवेशन आपल्याला नको आहे. इनफॅक्ट आपण त्याला मोटिवेशन म्हणणारच नाही आहोत, आपण त्याला एक नवीन शब्द देणार आहोत, तो खोटीवेशन आहे. जे अतिरिक्त काहीतरी चांगलं, पिक्चर परफेक्ट असं कोणाचंच लाईफ नसतं. तुम्ही ज्यांचं बघता, ज्यांना Facebookवर फॉलो करता आणि जे तुम्हाला अगदी आदर्श असं वाटत असतं, अरे वा, ह्यांचं मॅरिड लाईफ पण इतकं छान आहे, फॅमिली फोटोज आहेत, मुलं किती छान शिकतायत, तर हे सगळं पिक्चर परफेक्ट आहे, पण ते तेवढ्यापुरतं असतं. त्याच्या मागची रियालिटी आपल्याला माहिती नसते. त्यामुळं हो, त्यांच्या आनंदात तुम्ही सामील व्हा, त्यांना लाईक करा, कॉंग्रॅच्युलेट करा, त्यांचा त्यांना फॉलो करताना पण हे लक्षात ठेवा की आपल्याला आपला रस्ता तो नाही आहे. आपला रस्ता हा आहे की आपण आज आहे त्याच्यापेक्षा आपल्याला पुढं जायचं आहे. त्यामुळं कसलीही मनाला तुमच्या अशांती होणार नाही. उलट छोट्या छोट्या गोष्टींनी तुम्ही मोटिवेट होत राहात.
तर हेल्दी माइंडसेट घेऊन तुम्ही पुढं जाल. तर आपल्याला मोटिवेट व्हायचे, खोटीवेट नाही, हे लक्षात ठेवा. आणि आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच काहीतरी गमतीदार नवीन नवीन विषय घेऊन आपण भेटतच राहू. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.